ते आता आपल्या सगळ्यांनाच या सगळ्या गोष्टीची कल्पना आलेली असेलच का मी विधानसभेपासून त्याच्या अगोदरपासून वेळोवेळी सांगत आलेलो आहे की सुनील तटकरे साहेब हे महायुतीशी प्रतारणा करत आहेत. हे वेळोवेळी मी वरिष्ठांच्या सुद्धा निदर्शनात आणून दिलेलं होतं आणि आज त्याचा प्रत्यय प्रत्येक ठिकाणी येत आहे की राज्यामध्ये सगळीकडे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI असेल, अजितदादा पवार राष्ट्रवादी असेल, अशी अलायन्स आहे. आणि अलायन्स असताना सुद्धा जे काय विधानसभेला आपण साऱ्यांनी पाहिलं की राष्ट्रवादीचाच असणारा कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादीचं सुधाकर घारे यांना सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी अपक्ष उभं केलं आणि मग सांगितलं माझा याच्याशी काही संबंध नाही. ते अपक्ष उभे राहिले, त्यांना तेवढ्यापुरतं फक्त पक्षातना राष्ट्रवादीतना हकलपट्टी केलेलं दाखवलं. हे सारं चित्र रायगडकरांसमोर आहे, महाराष्ट्राच्या जनतेसमोर आहे. आणि आज ज्यांना आम्ही पाडलं, ज्यांनी पक्षाशी त्या ठिकाणी महायुतीशी बेईमानी केली की महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळला गेला नाही आणि त्यांनाच परत आज त्या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीचं रायगड जिल्ह्याचं अध्यक्षपद त्या ठिकाणी देण्यात येत आहे. याचाच अर्थ काय की ज्यांनी बेईमानी केली, ज्यांनी महायुतीशी बेईमानी करून त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरली गेली, त्यावेळी सुनील तटकरेंनी सांगितलं की माझा कोणता या ठिकाणी संबंध नाही आणि त्यांनाच आज त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद त्या ठिकाणी दिलं जातंय. याचाच अर्थ त्यांनी महायुतीशी बेईमानी केली म्हणून सुनील तटकरेंनी त्यांना बक्षीस म्हणून ते पद आज त्या ठिकाणी दिलं असेल असं मला त्या ठिकाणी वाटतं.